आगामी गणेशोत्सव अधिक पर्यावरणपूरक आणि जनजागृती प्रधान व्हावा या उद्देशाने कल्याण-डोंबिवली महानगरपालिका यांच्या एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हरित बाप्पा फलित बाप्पा या संकल्पनेवर आधारित एक भव्य कार्यशाळा आयोजित करण्यात आली. हा कार्यक्रम डोंबिवली पूर्व येथील संत सावळाराम क्रीडा संकुलातील कै सुरेंद्र सावंत वाजपेयी सभागृहात पार पडला. दोन सत्रात झालेल्या या कार्यशाळेत महानगरपालिका क्षेत्रातील सुमारे चार हजार सहाशे सत्तावन्न विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून श्री गणेशाची प्रतिमा तयार करण्याचे प्रत्यक्ष मोफत प्रशिक्षण देण्यात आले. या उपक्रमाने नवा वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केला असून याची अधिकृत नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि O M G book of रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. तसेच लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्ससाठी प्रस्तावित आहे. कार्यक्रमाच्या प्रकल्प प्रमुख व कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन अंतर्गत सेंट मेरीच्या सीईओ विंदा बिस्कुटे यांनी सांगितले की अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये पारंपरिक कला, सांस्कृतिक मूल्य आणि निसर्ग संवर्धनाची जाणीव अधिक दृढ होते. केडीएमसी आयुक्त व प्रशासक अभिनव गोयल यांनी या उपक्रमाच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करताना नागरिकांना सहा फुटांपेक्षा कमी उंचीच्या शाडू मातीच्या मूर्ती बसवण्याचे व कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचे आवाहन केले. आर्य गुरुकुल शाळेच्या नीलम मलिक यांनी सांगितले की अनेक वर्षांपासून इको फ्रेंडली गणेशोत्सवाचा संदेश दिला जात आहे आणि यावर्षी महानगरपालिकेसोबत मिळून हा संदेश संपूर्ण कल्याण-डोंबिवली परिसरात एक मोठा पर्यावरणीय संदेश अंगारकी चतुर्थी दिवशी ठरला आहे. याच अनुषंगाने आणखीन एक वर्ल्ड रेकॉर्ड जाहीर करण्यात आला, ज्यामध्ये पाच हजार दोनशे पंचेचाळीस लोकांनी पर्यावरणपूर्वक गणेश प्रतिमा बसवण्याची शपथ घेतली. या रेकॉर्डची पडताळणी O M G book of रेकॉर्ड्सचे प्रतिनिधी प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता यांनी केली. या कार्यक्रमास कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, डीसीपी अतुल झेंडे, डोंबिवली एसीपी पालिका आयुक्त, प प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, इतर नगरपालिकेचे अधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, शाळांचे प्रमुख, कार्यकर्ते आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मूर्त्या लक्षवेधी ठरल्या. कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने गणेश प्रतिमा तयार केल्या. यासाठी लागणारी शाडू माती महानगरपालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आली. तसेच शासनाच्या घरोघरी तिरंगा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी रांगोळी काढणे, राखी तयार करणे आणि जवानांना पत्र लिहिणे असे देशभक्तीपर उपक्रमही राबवले. हा उपक्रम निश्चितच कल्याण-डोंबिवली शहराचा मान वाढवणारा आणि ऐतिहासिक ठरणारा ठरला आहे.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाळी तुई वाऱ्याशी डोले, रात राणी ताऱ्यांशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती रमूया. हे कमळा सम निस्वार्थ बनवूया, फुलपाक्षीचे पार्थ बनवूया. पारिजातका संगीताचे सोनचा बोली नाचे. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला, सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला. हे ऋणी तुझे आम्ही फुल राजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश.
आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा, माणुसकीचा मंत्र दिला प्रेम.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या सन्माननीय कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब यांच्या माध्यमातून अतिशय चांगला हा उपक्रम, एक लोकांसाठी, नागरिकांसाठी असलेला चांगला संदेश, शाडूच्या मातीपासून गणपती बनवलं गेलं पाहिजे आणि कुठेतरी पर्यावरणाची जी हानी होती ती आपण थांबवली पाहिजे, असा अतिशय चांगल्या प्रकारे संदेश देण्याचं काम सन्माननीय आयुक्त साहेबांनी केलेलं आहे. मी आज कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या मनापासून सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की असलेला लिम्का रेकॉर्ड
फोटोग्राफर
बुक असे अनेक रेकॉर्ड या महापालिकेने आज तोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर असा हा उपक्रम साडेचार ते पाच हजार या कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेऊन केलेला आहे. मी मनापासून सर्व शाळांचे अभिनंदन करतो आणि खास करून या उपक्रमात आपल्या कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या उर्दू शाळेने भाग घेतला. त्या उर्दू मुलांनी गणपती बाप्पा कसं बनवायचं एक चांगले संदेश लोकांमध्ये देण्याचं काम या उर्दू शाळेने केलेलं आहे. याच्यात अजून दिव्यांग विद्यार्थी त्यांनी याच्यात भाग घेतला आणि अतिशय चांगला असा उपक्रम नागरिकांना या विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि एक चांगला संदेश या कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेत खास करून अभिनव गोयल साहेब यांनी दिला. त्यामुळे त्यांचं संपूर्ण त्यांचंही अभिनंदन आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफचंही अभिनंदन आणि मनापासून आभार मानतो.
इकडे अगोदर गोळे येऊ द्या, मातीचे गोळे फ्रंट रोला.
आज एक रिकॉर्ड ब्रेकिंग प्रोग्राम है.
ते समोर फार गर्दी झालेली आहे.
More than three thousand five hundred children have participated in making the Gan- Ganpati.
फोटोग्राफर्सना विनंती आहे, कृपया photo आपण बाहेर काढा.
It's a Ganpati workshop organized by K D M C and Education Today Foundation.
नाही नाही, सर आहेत तिथे, सरांबरोबर काढू.
It is one of its kind, giving um, uh, giving a ode to the environment, to look after our environment. This is a message. They have taken an oath that we will protect our environment, look after our air, water, Agni and uh, fire and all the elements of nature, so that we can give a good earth, a good earth to our next generation.
उभा राहा सरांसमोर.
So the aim is to give, to protect our nature. That is the aim. Ganpati Bappa Morya.